तर बघा काय बातमी आहे. पवित्र पोर्टलमार्फत राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत मुलाखतीविना नि निवडीअंतर्गत शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील तब्बल एक हजार एकशे चौदा उमेदवारांची शिफारस करण्यात आली असून त्यातील मराठी माध्यमासाठी नऊशे त्रेसष्ट, उर्दू माध्यमासाठी शंभर, हिंदी माध्यमासाठी छत्तीस, बंगाली माध्यमासाठी सोळा उमेदवारांचा समावेश आहे. त्यामुळे मागील काही महिन्यापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेतील उमेदवारांना आता दिलासा मिळाला आहे. दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीविना निवडीचा पर्याय निवडलेल्या अठरा जिल्हा परिषदांनी चारशे अडुसष्ट, तेरा महापालिकांनी तीनशे बेचाळीस, सदुसष्ट नगरपालिका नगर परिषदांनी दोनशे एकवीस तर पंचवीस खाजगी शैक्षणिक संस्थांनी पाचशे सदोतीस असे एकूण एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदाच्या भरतीची मागणी केली होती. त्यानुसार पात्रताधारक उमेदवारांची निवड यादीकडे लक्ष लागले होते. त्यानुसार मुलाखतीविना निवडीअंतर्गत एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदासाठी एकूण एक हजार एकशे चौदा उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. त्यातील पहिली ते चौथीसाठी पाचशे चौपन्न, सहावी ते आठवीसाठी दोनशे दहा, नववी ते दहावीसाठी दोनशे सोळा आणि अकरा ते बारावीसाठी एकशे चौतीस शिक्षक निवड करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.